नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे आठ मार्च, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. तर हा गाव पातळीचा बाजार आहे मित्रांनो. बाजार बघू शकता तुम्ही, एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार भरलेला असतो. हा बाजार तालुका शिंदखेडा, धुळे जिल्ह्यामधला बाजार आहे मित्रांनो. हा बाजार दर शुक्रवारी आठ वाजेपासून तर आपल्याला बारा एक वाजेपर्यंत बाजार पाहायला भेटतो मित्रांनो. आणि ज्या दावणीच्या जोड्या आहे ते तुम्हाला इथंच पाहायला भेटतील. कधी आले तरी तुम्हाला इथं दावणीच्या जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो. आणि जे काही दोन तीन शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या असतात मित्रांनो, तेच तुम्हाला फक्त बाजाराच्या दिवशी पाहायला भेटतील. आणि व्यापाऱ्यांच्या जोड्या इथंच असतात मित्रांनो बाजारामध्ये. ही बेटावद बाजारात हे प्रख्यात व्यापारी अजित शेठ यांची दावणी मित्रांनो. यांच्या दावणी तुम्हाला मोठ्या मापाच्या माळवी जातीच्या जोड्या पाहायला भेटतील. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. तर त्यांच्याकडून मित्रांनो तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी भेटेल. एक रुपयावरती बिल भेटेल मित्रांनो. जर बैल नाही चालला मित्रांनो तर ते तुमचे पैसेसुद्धा परत करतील. कामाची पूर्ण गॅरंटी असते त्यांच्याकडून. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर तुम्हाला प्रत्येक जोडची किंमत वगैरे दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. शेड आज किती जोडीला आहे आप?
चालीस बैल है.
चाळीस बैल आहे का जी? हे करतात आहे जोड?
हो, करदात माल.
जी. काय किंमत वगैरे आहे?
एक बीस.
एक लाख वीस हजार रुपये किंमत आहे का? बरं. हा सिंगल आहे का?
हो, सिंगल.
सिंगलची किती सांगायची किंमत?
पैसठ आहे.
पासष्ट हजार रुपये सांगायची किंमत आहे. किती जाती या?
करदात आहे माल बट्टा.
सर्व करदाती आपला. तर मित्रांनो, जेवढ्या तुम्ही जोड्या दाखवा तुम्हाला दाखवणार आहे ते सर्व करदाती जोडे आहे. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. ही जोडची शेट
ठीक आहे, एक दस.
तर मित्रांनो एक लाख दहा हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. ही जोडची किंमत शेट एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत आहे. तर मित्रांनो ही जोडीची एक लाख पंचवीस हजार रुपये किंमत आहे. हे फक्त सांगायची किंमत आहे मित्रांनो. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जातं. जोडींची क्वालिटी बघू शकता तुम्ही. टॉप क्वालिटीच्या माळवी जातीच्या जोड्या आहे मित्रांनो. हे आपल्या भागातल्या जोड्या नाही मित्रांनो, हे एम पी भागातल्या जोड्या आहे सर्व. जोडींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही.
बैल पकड, बैल
<laughs> तर बघू शकता मित्रांनो, छोटा व्यापारी अजित शेठ यांचा छोटा व्यापारी बघा मित्रांनो. काय नाव याचं?
ए साकिब, दूसरा अली इधर.
हो बाळा, इकडे बघ भाऊ, इकडे बघ.
ए साकिब, अली उधर देख.
हो, याची किती आहे बोले? एक पंचवीस आहे ना?
एक पंचवीस सांगू.
तर मित्रांनो, एक लाख पंचवीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. बघू शकता तुम्ही जोडीची क्वालिटी वगैरे. मोठ्या मापाच्या माळवी जातीच्या जोड्या पाहायला भेटतील मित्रांनो तुम्हाला. क्वालिटी बघू शकता तुम्ही. हिची किती शर्ट सांगायची?
तुमचे नव्वद आहे.
तिचे नव्वद हजार रुपये आहे का? हो, बरं.
ऑटोचिली आहे काही काळ आहे ऑटोचिली ऑटोचिली काही काळ आहे.
हां,
हिचे शेट
तुमचे नव्वद आहे.
ची नव्वद हजार रुपये. तर मित्रांनो, ही जोडचे नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. त्यांच्याकडं बदल्यामध्ये पण व्यवहार होतात मित्रांनो. जर तुम्हाला आपली जोड बदल्या का बदली करायची असेल तर त्यांच्याशी संपर्क करू शकता. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे व्हिडिओमध्ये. तिची किती शेट सांगायची?
तुमचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार रुपये किंमत आहे. तर मित्रांनो, याची एक लाख तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. सांगायची किंमत आहे मित्रांनो, व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल. एकदा अजित शेठ यांची दावणीला नक्की भेट द्या तुम्ही. हा सिंगल आहे का शेठ?
हा, सिंगल.
हा सिंगलची किती किंमत वगैरे आहे?
पंचेचाळीस हजार.
त्याची पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. आणि जोडची शेठ?
म्हणजे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये का? आणि ची
म्हणजे नव्वद आहे.
नव्वद हजार. तर मित्रांनो, अजित शेठ तिकडं पण आहे का? बरोबर, हो. तर मित्रांनो, अजित शेठकडून तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी राहील. हाकलून पैसे दोन दिवस अगोदर हाकलून घ्या मित्रांनो जोड वगैरे, मग पैसे द्या. ती मागची जोड पण मित्रांनो अजित शेठ यांची जी काळी जोड, ही लाल जोड पण अजित शेठ यांची जी.
फोटो काय
आणि या जोड्या पण अजित शेठ यांच्याच आहे मित्रांनो. त्यांच्याकडून तुम्हाला कामाची तुम कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
मित्रांनो मित्रांनो मित्रांनो
जर तुम्हाला लहान जोड घ्यायची असेल मित्रांनो तर त्यांच्याकडे लहान जोड्या पण आज अवेलेबल आहे. आणि जर तुम्हाला मोठ्या जोडी घ्यायची असेल तर मोठ्या जोड्या पण आहे मित्रांनो. तर कामाची पूर्ण गॅरंटी असते त्यांच्याकडून.
हा
आपलं सध्या जोड्या मार्केटमध्ये राहत आहे ना?
हो हो सर, मार्केट.
मार्केटमध्ये जी.
मित्रांनो मित्रांनो दादा देव
ती किती दादी आहे जोड?
सहा सहा दहा.
ही सहा सहा जाते का? काय वगैरे सांगायची यांची?
हम्म, हम्म. म्हणजे पंच्याऐंशी.
यांची पंच्याऐंशी सांगायची आहे का?
हम्म.
आणि ती लाल जोडमधली
लालची पण पंच्याऐंशी.
तिचे पण पंच्याऐंशी.
हम्म.
ते पण सहा दाती का?
सहा सहा दहा.
तर मित्रांनो, सहा सहा दाती गोरे, गोऱ्यांची क्वालिटी बघू शकता मित्रांनो. टॉप क्वालिटी आणलेली आहे.
कुठली खरेदी आपली?
राजपूत.
राजपूरची खरेदी. तर मित्रांनो, एम पीमधली खरेदी सर्व बघू शकता तुम्ही क्वालिटी वगैरे जोडींची. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. कधी या तुम्ही इथं मार्केटमध्ये तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील. आपलं चॅनल थ्रू जर आले मित्रांनो तर व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल आणि शंभर टक्के तुम्हाला जोडी भेटेल मित्रांनो. तर एकदा नक्की अजित शेठ यांची दावणीला भेट द्या तुम्ही. किती जोड्या आणल्या शेठ आज?
बारा बैल आहेत, बारा.
बारा बैल आहे का?
हो.
बरं, ही जोड आहे का आपली?
हो.
किती सांगायची जोडची किंमत?
हे सांगेल ना, सांग रे काकाल किंमत.
पचपन हजार.
हां,
पचपन हजार.
जोर मा सांग.
पचपन हजार. तर मित्रांनो, बेटावद बाजारात आता छोटा व्यापारी आलेला आहे मुस्ताक पटेल यांचा. तर पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो जोडीची. किती जाती?
सहा सहा दहा ते.
सहा सहा जाती का? तर मित्रांनो, सहा सहा दात जोड आहे. जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ही जोडीचे भाऊ
पंचेचाळीस.
जोर में बोल.
पंचेचाळीस. कम ज़्यादा हो जाएगा क्या? हो जाएगा. तर मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे जोडची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
सर्व काम चालू आहे ते इजुबो.
सर्व कामाची गॅरंटी आहे आपल्याकडून.
हो.
हे किती जाती?
हे सहा सहा दहा ते, पण आता पूर्ण झाले.
येस,
हे सहा दहा ते.
बरोबर. हा एकटा आहे का?
हो, एक. नाही हो, जोडी ना ती.
एकट्याची काय? ही जोड आहे का?
हो.
ही जोडीची किती?
पंचेचाळीस हजार.
हिचे पंचेचाळीस हजार रुपये का? हे पण करतात आहे का?
हा, ते पूर्ण झाले ते.
पूर्ण झालेले आहे का?
हो.
तर मित्रांनो, मुस्ताक पटेलकडून हाकलून पैसे, गॅरंटीचे बैल भेटतील मित्रांनो.
पूर्ण आकलून पैसे गॅरंटी, दोन दिवसात पैसे त्यांचे.
दोन दिवस हाकलून पैसे.
कम जास्ती चॅनल थ्रू जर आले तर चाळीस हजार मध्ये.
चॅनल थ्रू आले तर चाळीस हजारमध्ये जोड भेटणार आहे. हिचे हो,
पन्नास हजार.
हिचे पन्नास हजार रुपये किंमत आहे. दाताला कशी आहे?
हा, पूर्ण झाले ते.
पूर्ण झालेले आहे का?
हा, आकलून पैसे गॅरंटी, रुपयावर बैल.
तर मित्रांनो, एक रुपयावरती बैल भेटणार आहे. मुस्ताक पटेल तुम्हाला गॅरंटीचे बैल पाहायला भेटतील मित्रांनो. बरेच शेतकऱ्यांनी आपले चॅनल थ्रू जोड्या घेतलेल्या आहे मित्रांनो, त्यांच्याकडे तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या जोड्या पाहायला भेटतील. हा एकट्याची किती?
सत्तावीस हजार.
याचे सत्तावीस हजार रुपये.
हो.
हे फायनल आहे का?
साधा ते ते बी.
हा साधा आहे का फक्त?
नाही हो, कमी जास्त वीस हजार रुपये चॅनल थ्रू जर आले ते.
चॅनल थ्रू आले तर वीस हजार रुपयामध्ये भेटणार आहे मित्रांनो.
हा.
साधा ते फक्त बघू शकता तुम्ही. कामाला चालू आहे मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. ही जोडची
यांचे बेचाळीस हजार रुपये.
यांचे बेचाळीस हजार रुपये.
पस्तीस हजार मध्ये फायनल.
हे पस्तीसला फायनल होणार आहे.
पस्तीस ला सर्व काम चालू, गॅरंटी.
तर मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे.
आपल्याकडे फसवणूक व्हायचं काम नाही.
पस्तीस हजारला फायनल आहे जोड. जोडची क्वालिटी वगैरे बघू शकता.
फसवणूकचा काम नाही आपल्याकडे.
बरं, आपला नंबर सांगा शेठ.
पंच्याण्णव पंचेचाळीस छत्तीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
हम्म? गाव आपलं?
जातोडा, बेटावद जातोडा.
बेटावद जातोडा.
हो.
तर मित्रांनो तुम्हाला प्रत्येक जोडची किंमत वगैरे सांगितलेली आहे. मुस्ताक पटेलकडून मित्रांनो तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. किती जाते ही जोड?
पूर्ण झालेली आहे आता.
आता पूर्ण आहे दाताला.
हो.
तर मित्रांनो दाताला पूर्ण आहे जोड.
गावरान.
काय किंमत वगैरे आहे जोडीची?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. तर मित्रांनो एकदम रिजनेबल किंमत सांगितलेली, पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. एकदम तयार जोडी मित्रांनो, गावरान जोड आहे. सर्व कामाची गॅरंटी आहे, सगळ्या कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो.
सगळं सगळं कामाचे.
आणि ही जोडची हो, हे वेगवेगळी आहे का?
नाही, अलग अलग आहे अलग.
बरं. हा, या एकट्याची किती आहे?
हो, याची बावीस हजार.
याची बावीस हजार रुपये.
हो हो.
किती जाती हा?
पूर्ण.
हा पूर्ण झालेला आहे.
हो.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल, होऊन जाईल.
हो.
हा हा साधा ती फक्त.
हा साधा आहे.
याची किती सांगायची किंमत?
याची पस्तीस हजार.
याची पस्तीस हजार रुपये. याची पण व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हो.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. चतुर शेठ यांनी चार बैल आणलेले आहे मित्रांनो.
मला काय ना फोटो घेऊन आले.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
चतुर पाटील.
हम्म हम्म
एक तास. सत्त्याण्णव सदुसष्ट सदुसष्ट चौवेचाळीस बासष्ट.
बासष्ट. तर आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
हो, सगळी गाडी.
तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बघू शकता जोडींची क्वालिटी वगैरे तुम्ही. ही गावरान जोड एक नंबरची मित्रांनो, बघू शकता एकदम तयार जोड आहे. पंचावन्न हजार रुपये सांगायची किंमत आहे. व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हो, तर त्या
मित्रांनो बेटावद बाजारातील प्रख्यात व्यापारी देवा शेठ यांची दावण आहे मित्रांनो ही. त्यांनी आज तीन एक जोडी आणलेली आहे. शेडीची काय किंमत आहे वगैरे आहे जोडीची? हिचे पासष्ट हजार रुपये का? किती जाती शेडी?
पूर्ण झाले.
हे पूर्ण झालेले आहे. तर मित्रांनो कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. बेटावद बाजाराची एक खासियत आहे मित्रांनो, इथे तुम्हाला एक रुपयावरती बैल भेटतो. कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
हा सिंगलची किती सांगायची?
पंचेचाळीस
तर मित्रांनो याची सांगायची पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. एकदम तयार बैल आहे मित्रांनो. किती जाती शेडा?
पूर्ण झालेलं.
पूर्ण झालेला आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. दोघी साईड चालतो का?
हा, दोघे.
दोघं साईड चालतो. ही जोड आहे का?
हो, जोडी.
ही जोडी, ही जोडची किती शेट किंमत वगैरे?
एक दहा हजार.
एक लाख दहा हजार रुपये. किती जाती आहे?
करता ते.
एक करदाती. तर मित्रांनो एक लाख दहा हजार रुपये जोडची सांगायची किंमत. एक करदात जोड आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहील. क्वालिटी बघू शकता मित्रांनो जोडीची तुम्ही.
आणि मोठी जोडीची हो. तर मित्रांनो, हिची एक लाख चाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे जोडची. जोड पण तशी आहे मित्रांनो, एक नंबरची क्वालिटीची जोड आहे. पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशी क्वालिटीची जोड पाहायला भेटणार नाही. मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. पूर्ण आहे का दादाला शेटे? तर मित्रांनो, दाताला प- पूर्ण आहे काही? पूर्ण आहे ना? काय नाव आहे तुझं?
माझं नाव साई रवींद्र तांडे.
पुढं उभा राहा.
थोडे बैल जरा राहणार त्या आता मार दिले तर थोडे समजा राहणार आहे. आता ले, आता ले, आता लेणार आहे.
आता ले रे.
अ बस फिरा वय जाई.
नको.
बस बस बस, उभं राहा.
तर मित्रांनो, एक नंबरची क्वालिटीची जोड आहे, बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाची जोड आहे.
येणार ना.
काय नाव आहे भाऊ तुझं?
साई तायडे.
साई तायडे का?
साई तायडे यांची जोडी.
अहो मला की खरा.
हा, मला घे करा मला. <laughs>
पप्पू साहेब.
पप्पू शेठ. बाबा, क्या किंमत आहे?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये.
हा.
किती जाती हा?
काही करतात ते.
करदाते. कामाची गॅरंटी का पूर्ण?
पुरं एक रुपयावर देतो.
तर मित्रांनो, एक रुपयावरती बैल भेटणार आहे.
आकली आकलीन पैसा.
हाकलून पैसे. क्वालिटी बघा मित्रांनो, एक नंबरची क्वालिटी, एकदम तयार आहे मित्रांनो बैल.
आकलीन पैसा मग.
आपला दोघं शेट चालतो का? चालतो ना दोघं साईड. नंबर सांगा तुमचा.
नंबर बोलू.
शहाण्णव त्र्याहत्तर
शहाऐंशी चौपन्न सतरा.
शहाऐंशी चोपन्न सतरा.
या काय लिया.